विद्यार्थ्यांना याच पाण्यातनं वाट काढत जे आहे हे बाहेर जावं लागतंय. मुंबईतील ठिकठिकाणी रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. या पावसाचा थेट परिणाम हा रस्ते वाहतुकीवरती झालेला आहे, कारण का अनेक भागांमध्ये अशाच पद्धतीनं पाणी जे आहे हे साचलेलं आहे. वरळी नाक्यावरची सगळी दृश्य जर आपण पाहायला गेलं तर गुडघ्याभरपेक्षा अधिक पाणी जे आहे हे या ठिकाणी साचलेलं आहे. त्यामुळे मुंबईकरांनी गरज असेल तरच बाहेर पडावं, समुद्र किनाऱ्यांवरती जाणं टाळावं अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाकडनं केलं जात आहे. मात्र मुंबईत ज्या पद्धतीनं पाऊस पडतोय या पावसामुळे मुंबईतील सगळेच रस्ते हे जलमय झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि येणारे अठ्ठेचाळीस तास हे सतर्क राहण्याचे सुद्धा सूचना हवामान खात्याकडनं देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे राज्य सरकारचा आपत्कालीन विभाग असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल ही सध्या अलर्ट मोडवरती असून काम करताना पाहायला मिळते. त्यामुळे मुंबईतील अनेक रस्त्यांवरती अशाच पद्धतीनं गुडघाभरपेक्षा अधिक पाणी साचलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रल्हाद शिंदेसह विशाल पाटील, एनडीटीव्ही मराठी, मुंबई.
तर तिकडे दक्षिण मुंबईतही नॉनस्टॉप असा पाऊस बरसतोय. मरीन ड्राईव्ह परिसरात पावसाची बॅटिंग सुरू आहे. समुद्रात उंचच उंच लाटा बरसत आहेत. त्याचबरोबर किंग्ज सर्कल परिसरात सुद्धा जोरदार पाऊस पडतोय. तिथं सुद्धा पाणी साचायला आता सुरुवात झालेली आहे. मुंबई ठिकठिकाणी पाऊस कोसळतोय. आपण पाहतोय दक्षिण मुंबईत सुद्धा नॉनस्टॉप असा पाऊस बरसतोय. पावसानं कुठेही विश्रांती घेतलेली नाही. सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा पावसाची जोरदार अशी बॅटिंग सुरू आहे आणि त्यामुळे मुंबईकरांची चांगलीच दैना उडाली आहे. या पावसाचा परिणाम वाहतूक रोड वाहतुकीवर तर झालेलाच आहे, मात्र रेल्वे वाहतुकीवर सुद्धा मोठा परिणाम याचा झालेला आहे. ठिकठिकाणी ट्रॅफिक, ठिकठिकाणी वाहतूक कोंडी पाहायला मिळते. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पाऊस आज नागरिक हे घराबाहेर पडले आहेत. नोकरदार, नोकरमाणे, चाकरमाणे हे नोकरीसाठी जातात आणि त्यांना कुठेतरी मोठ्या वाहतूक कोंडीचा फटका बसताना दिसतोय. दक्षिण मुंबईत सुद्धा नॉनस्टॉप पाऊस बरसतोय. मरीन ड्राईव्ह परिसरात पावसाची सध्या जोरदार बॅटिंग सुरू आहे. मरीन ड्राईव्ह परिसरात समुद्रात उंचच उंच उंच अशा लाचा लाटा बरसत आहेत. त्याचबरोबर किंग्ज सर्कल परिसरात सुद्धा जोरदार पाऊस कोसळतोय आणि तिथे सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. अगदी रेल्वे ट्रॅकवर सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आणि त्याचा कुठेतरी परिणाम हा रेल्वे वाहतुकीवर होत आहे. त्यामुळे रेल्वे वाहतूक ही धीम्या गतीनं सध्या सुरू आहे. ही दृश्य आपण पाहतोय रोडवर तर नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. मुंबईकरांना यामुळे मोठा फटका बसलेला आहे. प्रशासनाकडून सातत्यानं आवाहन करण्यात येत आहे, घराबाहेर खबरदारी घेऊनच पडा, गरज असेल तरच बाहेर पडा असं आवाहन सातत्यानं प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मुंबईसह Maharashtra त अनेक जिल्ह्यात अतिमुसळधार असा पाऊस कोसळतोय. मोठा फटका या मुंबईला सुद्धा बसलेला दिसतोय. मलबार हिल परिसरात मुसळधार पाऊस कोसळतोय. दादर हिंदमाता परिसरात, त्याचबरोबर वरळी कोळीवाडा परिसरात सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली. ठिकठिकाणी ज्या ठिकाणी पाणी साचत नाही त्या ठिकाणी सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. अगदी अंधेरी सबवे सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. पुढचे अठ्ठेचाळीस तास हे मुंबईकरांसाठी अत्यंत महत्वाचे असतात आणि त्यामुळे मुंबईकरांनी खबरदारी घेण्याचं आवाहन, घराबाहेर न पडण्याचं आवाहन हे सातत्यानं प्रशासनाकडून करण्यात येत आहे. थोड्या वेळाने पालिका आयुक्तांकडून सुद्धा या पावसाचा आढावा घेण्यात येतोय. मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा पावसाचा आढावा हा घेण्यात येतोय.
नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना सातत्यानं प्रशासनाकडून करण्यात येत आहेत. खरं तर मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यामुळे याचा फटका सामान्य नागरिकांना बसतोय. चारचाकी वाहनं, दुचाकी वाहनं त्यांच्यासोबतच पादचाऱ्यांना सुद्धा याचा फटका बसतोय. या रस्त्यावर पाण्यातून मार्ग काढणं मुश्किल झालेलं आहे. आपण पाहतोय अगदी गुडघाभर पाण्यात हे नागरिक, विद्यार्थी अगदी कसरत करत चालतायत. मुंबईमध्ये दादर कुर्ला परिसरात सुद्धा पाणी साचलेलं आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. सखल भागात पाणी साचून अगदी नद्यांचं स्वरूप या रस्त्यानं आलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी नागरिकांना आपला रस्ता शोधत मार्ग काढत जावं लागतंय. मुंबईमध्ये धुवाधार असा पाऊस सुरू आहे. गेले दोन दिवस मुसळधार असा पाऊस सुरू आहे आणि आज तिसऱ्या दिवशी सुद्धा पावसाची जोरदार बॅटिंग ही कायम आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तासासाठी मुंबईला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आज या मुसळधार पावसामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शाळांना सुद्धा सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दुपारच्या सत्रातील शाळा या आज बंद असणार. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाकडून आता ही खबरदारी घेण्यात आली आहे. शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय धुवाधार असा पाऊस मुंबईत कोसळतोय. ही दृश्य आपण पाहतोय, गुडघाभर पाणी साचायला सुरुवात झाली. अगदी या पाण्यातून वाहनांना आणि पादचाऱ्यांना रस्ता काढणं मुश्किल झालेलं आहे, जिकिरीचं झालेलं आहे. आणि असाच हा पावसाचा जोर आजही कायम राहणार आहे. पुढचे अठ्ठेचाळीस तास हे महत्वाचे असणार आहे. तर रायगड जिल्ह्याला पुन्हा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान खात्यानं सकाळी दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढच्या तेरा तासांसाठी पुन्हा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. सर्व नद्या इशारा पातळीपेक्षा कमी वाहत असल्यानं सध्या काही धोका नाहीये, पण नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना वारंवार करण्यात येत आहेत. आपण पाहतोय रायगड जिल्ह्याला आता पुन्हा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढचे तेरा तास हे रायगडसाठी अतिशय महत्वाचे आहेत. राज्यभरात ठिकठिकाणी पाऊस कोसळतोय, मुंबईत पाऊस कोसळतोय आणि आपण पाहतोय आता रायगडला सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढचे काही तास हे रायगडकरांसाठी अतिशय महत्वाचे असणार आहेत. त्यामुळे खबरदारी घेण्याचं आवाहन हे प्रशासनाकडून सातत्यानं करण्यात येत आहे. काही गरज असेल तरच बाहेर पडा असं सातत्यानं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. हे दृश्य माटुंग्यातली दृश्य आहेत. आपण पाहतोय मुंबईतल्या माटुंग्यामधली दृश्य आहेत. इथे सुद्धा रेल्वे रुळावर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. रेल्वे वाहतुकीवर या पावसाचा मोठा परिणाम झालाय. रेल्वे रुळावर हे पाणी साचल्यामुळे वाहतूकही धीम्या गतीनं सुद्धा आहे. लोकल सध्या धीम्या गतीनं सुरू आहे. याचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना बसतोय.
त्यामुळे दुपारच्या सत्रातील शाळांना सुट्टी प्रशासनाकडनं देण्यात आलेल्या आहेत. मात्र सकाळच्या सत्रात जी जे विद्यार्थी शाळेमध्ये गेले होते ते मात्र आता शाळेतनं सुटलेले आहेत. त्यांना शाळा शाळेकडनं घरी व्यवस्थित जाण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आपल्यासोबत हे वरळी परिसरातील काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कोणत्या शाळेत तुम्ही शिकता, काय तुम्हाला शाळेमधनं सांगितलंय?
आम्ही जी के मार्ग शाळेमध्ये शिकतो, गणपतराव कदम रोलपर्यंत येथे. ते आम्हाला सांगितलं रस्त्यात वेगवेगळ्या जागेवर पाणी साचले, तुम्ही शाळेत शाळेत आलात की दुपारवाल्यांना सुट्टी आहे, रस्त्यात नीट जावावे. अजून सांगितलं की जे ट्रेननी जातात ना त्यांनी बघा पहिले तिकडे मेगा ब्लॉक आहे का नाही, कारण की तिकडे पण पाणी साचलं असेल तर ट्रेननी सांभाळून जावं.
तुमच्या शाळेच्या परिसरात काही पाणी साचलंय किंवा काही एवढ्याच परिसरात?
इकडं नाही नाही इथं फक्त साठले, तिथं नाही.
हा, पण कसे येत आहे चालत, भीती वाटते का या पाण्यात येताना?
हा, ते वाटतंय कुठं कुठं मध्ये खड्डा आहे ना म्हणून.
हा,
हा, म्हणून येताना आम्ही नीटच.
वेगवेगळ्या प्रकारे इकडे गटारी आहेत, गटारी चालू आहे, त्याच्यामध्ये कोण गेलं वगैरे, त्यामुळे जरा भीती वाटते म्हणून सांभाळून आलो.
इथे महापालिकेचे काही अधिकारी आहेत, त्यांनी काही सूचना केला की या बाजूने जा किंवा दुसऱ्या बाजूने जा?
हा, आता तिकडे एक पोलीस काका होते, ते बोलले तिथून सांभाळून जा, याच्यामध्ये गटर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पडाल वगैरे.
हा हा
तिकडे सर्वांना बघा सूचना देत आहेत.
हा हा बरोबर. दुसरं म्हणजे शाळेकडनं काय सूचना दिल्या तुम्हाला, काय सांगण्यात आलं?
शाळेकडून सांगण्यात आलं की बघूया उद्या जास्त पाऊस पडला तर उद्या सुट्टी द्याल असं बोल सांगितलं.
म्हणजे ते कळवलं जाईल असं सांगितलं.
हा, कळवलं जाईल ग्रुपवर.
नक्कीच हे सगळे शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडनं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जर पावसाचा अंदाज असाच राहिला तर उद्या सुद्धा शाळांना सुट्ट्या दिल्या जातील, तशा पद्धतीच्या सूचना त्या संध्याकाळपर्यंत दिल्या जातील अशी माहिती या शाळेच्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे ऐन पावसात या विद्यार्थ्यांना या पाण्यातनं वाट काढत आणि चालत जावं लागतंय. दुसरीकडे जर आपण पाहायला गेलं तर आता ठिकठिकाणी मुंबईतील रस्त्यांवरती महापालिकेचे कर्मचारी हे लोकांना या पाण्यातून जाण्याच्या गायडन्स किंवा एक प्रकारचं मार्गदर्शन जे आहे ते करताना पाहायला मिळत आहे.